दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब, मराठा तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात स्वयंघोषणा पीक पेराबाबत पटवारी यांच्यामार्फत सन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्याबाबत विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर यांच्याकडे मागणी केली असता महसूल आयुक्त यांनी ई ऑफिस नंबर आठ एक नऊ शून्य आठ एकचे पत्र दिले. त्याची दखल घेऊन तुमसर तालुक्यातील मौजे अंबागड, रामपूर, हमेशा, हरदोली, पगडी, आलेसूर, खापा, मांडवी, असलपानी, कारली, कोनारखारी, सुसुरडोह, मिटेवानी, मोहगाव सहित इतरही गावातील लोकांनी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या खरीप हंगामात लागवड केली आहे. सदर जमिनीबाबत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणवीसशे सहासष्ट, महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार मंडळ निरीक्षक कर्तव्य आणि कामे नियम एकोणवीसशे सत्तर मधील नियम सतरा प्रमाणे पटवारी यांच्यामार्फत अहवाल सादर करण्याचे निर्देश महसूल सहाय्यक अधीक्षक भंडारा यांनी तहसीलदार तुमसर यांना दिले व तत्काळ कारवाई करून उलट टपाली अहवाल सादर करण्याचे कळवले. याबाबत तहसीलदार तुमसर कधी कारवाई करतील याकडे सर्व बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे लक्ष लागले. यावेळी मीराबाई देवारे, शिवदास शेंद्रे, ज्ञानेश्वर लोणारकर, फागुलाल राऊत, बाला अडकू कावाडे, शीला गौतम, फुलन ठाकरे, सुनील उईके सहित बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे तुमसर तालुका अध्यक्ष काशीराम ठाकरे, सचिव राजेश बावणे, महिलाध्यक्ष वैशाली शिरसाम उपस्थित होत्या.
मी बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष भाई जगदीश कुमार इंगळे. आमच्या भंडारा जिल्ह्यातील आमच्या तुमसर तालुका अध्यक्ष काशीराम ठाकरे, सचिव राजेश बावणे, महिला अध्यक्ष वैशाली सिरसाम यांनी सन दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये दलित आदिवासींनी लागवड केलेल्या जमिनीचा पंचनामा, स्थळ निरीक्षण, मोका पाहणी करून अहवाल शासनाकडे सादर करावा अशा पद्धतीची मागणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केलेली असताना त्याची दखल घेऊन इथलचे जे महसूल सहाय्यक अधीक्षक आहेत त्यांनी तुमसर तहसीलदाराला पत्र दिलेलं आहे. पत्र देऊन सुद्धा शेतात पीक लागवड, शेतात अर्ध अर्ध परिपक्व अवस्थेत पीक उभा असताना सुद्धा पटवारी यांनी तिथे जाऊन पंचनामा केलेला नाही. म्हणून पुन्हा आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांना भेटून भेटून आज त्यांच्याकडून स्मरणपत्र घेतलं आणि तुमसर तालुक्यातील जे हरदोली, आंबागड सहित इतर गावं आहेत, मोहगाव, पांगडी सहित असे दहा पंधरा गावं आहेत, अशा गावामध्ये ज्या लोकांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये लागवड केलेली आहे त्याचा पंचनामा स्थळ निरीक्षण करून सरकारकडे सादर करावा ही आमची प्रमुख मागणी आहे.